प्रमोद सस्ते, पुन्हा एकदा प्रगती चळवळ युट्यूब चॅनलमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आज आपण एक मल्हार युग हे पुस्तकाच्या ज्या लेखिका आहेत आम्रपाली कोकरे. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
डॉक्टर आम्रपाली कोकरे यांना मानद डॉक्टरेट मिळाली आहे. हे मल्हार युग नावाचं जे पुस्तक आहे हे यांनी लिहून प्रकाशित केलेलं आहे. ह्या पुस्तकाच्या माध्यमातून श्री मल्हारराव होळकर यांचा जो इतिहास आहे तो उजागर करण्याचा एक खूप मोठा प्रयत्न त्यांनी या फलटण तालुक्यातील, म्हणजे फलटणच्या पावनभूमीतील, जी भूमी जैन महानुभाव आणि राम भूमी म्हणून ओळखली जाते, या भूमीतूनच त्यांनी ह्या पुस्तकाचा लेखन करून अतिशय महत्वाचा जो भारताच्या इतिहासातील मल्हारराव होळकर यांचा जो इतिहास आहे तो उजागर केलेला आहे. नमस्ते मॅडम, आपल्या प्रगती चळवळ या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मला सांगा, मल्हार युग हे पुस्तक लिहिण्याची प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली?
मी पहिल्यापासून वाचक आहे, मला वाचनाची आवड आहे. मग अहिल्याबाई माईंविषयी मी खूप प्रभावित होते. म्हणजे खूप जनजागृती झाल्यामुळे, साहित्य मुबलक प्रमाणात असल्यामुळं मी अहिल्याबाई होळकरांचा खूप इतिहास वाचत गेले, पुस्तकं वाचत गेले. आणि ते वाचता वाचता कुठेतरी असं वाटलं की इतकं छान व्यक्तिमत्व, म्हणजे स्त्री व्यक्तिमत्व आणि तो घडवणारा, म्हणजे एवढं मोठं रत्न, इतकं सुंदर रत्न घडवणारा रत्नपारखी, म्हणजे त्यांना अहिल्याबाईंना घडवणारा मेन व्यक्तिमत्व, मेन रत्नपारखी जे आहेत ते मल्हारराव होळकर आहेत. म्हणून मी तेव्हा त्यांच्या एकदम मला ते वाचायला आवडेल म्हटलं. मल्हारराव होळकर म्हणजे सुभेदार होते, हे थोडंसं पुसटशी जाणीव होती मला. आणि मग ते वाचता वाचता योगायोगाने मी फलटण तालुक्यात माझ्या काही कामानिमित्त मी आले होते. मग ते थोडंसं अट्रॅक्शन असल्यामुळे मी होळगावी गेले, मल्हारराव होळकरांचं जिथे जन्मस्थान आहे. तिथं गेल्यानंतर एक अशी एक हुरहुर ओढ अशी निर्माण झाली, जास्त मी त्याच्यात इन्व्हॉल्व्ह होत गेले. आणि मग ते होता होता मग कुठंतरी वाटलं की त्यांचा इतिहास वाचावा म्हणून. मग वाचल्यानंतर त्यांचं मला जास्ती मुबलक प्रमाणात जे साहित्य पाहिजे होतं तसं काही मिळालं नाही, आणि जो इतिहास मिळाला तो थोडाफार असा चुकीचाच मिळाला. म्हणून मग मीच विचार केला की आपणच लिहायला पाहिजे का ह्याच्यावरती, पण तेवढं सामर्थ्य माझ्यात आहे असं मला वाटलं नव्हतं. म्हणून मग मी ह्याच्याविषयी आमचे डॉक्टर सुधीर तारे माझे गुरु, त्यांच्याशी बोलल्यानंतर त्यांनीच मला सल्ला दिला की आपण ह्याच्यावरती लेखन करू शकतो. आणि मग तेव्हाच मी ते घेतलं लिहायला.
मल्हार युग हे पुस्तक जे तुम्ही लिहिलं, त्याचा लेखन प्रवास किती दिवस चालला?
मी हे वाचन मला करण्यासाठी, म्हणजे मी जसं मगाशी म्हटलं की महाराष्ट्रामध्ये मल्हारराव होळकरांवरती खूप कमी लिखाण आहे, त्यामुळे मला तिथं पुरेसा इतिहास मिळत नव्हता. मग ते मिळवण्यासाठी मला उत्तर भारतातून बरीचशी पुस्तकं मागवावी लागली, काही व्हिजिट कराव्या लागल्या. त्याच्यासाठी मला 2018 पासून मी वाचन सुरू केलं होतं आणि प्रत्यक्ष लेखन मी 2022 मध्ये सुरू केलं. आणि मग त्याचं प्रकाशन 2024 मध्ये पवार साहेबांच्या हस्ते खर्डा इथे केला.
अच्छा, खर्डा येथे तुम्ही शरद पवारांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन केलेलं आहे.
आणि प्रस्तावना पण आपल्याला पवार साहेबांची.
अच्छा, प्रस्तावना पण पवार साहेबांनी दिलेली आहे. याबाबत पवार साहेबांची प्रतिक्रिया काय होती?
पवार साहेबांना ज्या वेळेला मी प्रस्तावना मागितली त्यावेळेला पवार साहेब म्हटले की मी आधी पुस्तक वाचेन, आणि कारण जो समाजात त्यांच्याबद्दल गैरसमज समज असतील तो राजकीय विषय असल्यामुळे आपण त्यात खोलवर जात नाही. पण त्यांनी पूर्णतः पुस्तक वाचल्यानंतर मला प्रस्तावना विथ प्रकाशन ही मीच करेल असं मला हमी दिली आणि त्यांना अत्यंत पुस्तक आवडलं. त्यांनी माझं कौतुकही त्या ठिकाणी केलं.
अतिशय खूप महत्वाची रेअर म्हणजे दुर्मिळ गोष्ट अशी तुम्ही या पुस्तकाच्या माध्यमातून समाजासमोर आणलेली आहे. आज जो धनगर समाज, मेंढपाळ समाज आहे, भटका विमुक्त समाज जो आहे, त्याच्याच अस्मितेचा प्रश्न मल्हारराव होळकर आज पुस्तकांच्या लिखित स्वरूपात जो तुम्ही सांगितलं की आज अनेक संदर्भ उपलब्ध नाहीयेत किंवा जे जन्मस्थान आहे तिथे सुद्धा या थोर विभूतीचं लिखाण कुणी करण्याचं धाडस नाही केलेलं आणि तुम्हीच हे केलेलं. मग नेमक्या हे लिखाण करताना तुम्हाला संदर्भाचा तर विषयच आलेला, पण नेमक्या अजून कुठल्या अडचणीचा सामना करावा लागला का?
अडचणींचा विशेष तसा सामना नाही करावा लागला मला. साहित्याविषयीच, बाकी साहित्य मुबलक प्रमाणात नव्हतं आणि एवढाच विषय होता.
नव्हतं, हा.
बाकी सामना असा काही करावा लागला नाही. तर बाकीचा लिखाणाचा विषय होता तो माझा स्वतःचा.
स्वतःचे स्वतः तुम्ही सगळं संदर्भ शोधलेले आहेत, त्या संदर्भातून तुम्ही स्वतः लिखाण केलेलं आहे. आज ऐतिहासिक साधने जी वापरली तुम्ही, जे संदर्भ जे वापरले ते नेमके कोणते कोणते वापरले?
मी आपले सावरकरांचं हिंदू पदपातशाही पुस्तक, त्याच्यातून काही रेफरन्स घेतलेला आहे. जाट हिस्ट्री आहे, मोगल एम्पायर आहेत, परत बखर आहे, पेशव्यांची बखर,
पेशव्यांची बखर आहे आपण.
भाऊसाहेबांची बखर, ते पण वाचलेले आहेत. इंदोरचा इतिहास आणि राजस्थान म्हणजे तिकडे बुंदेलखंडचा इतिहास, अशा ऐतिहासिक पुस्तकातून मी त्यांचा
संदर्भ तुम्ही तिकडचे वापरलेले सगळे. मल्हारराव होळकर यांच्या आयुष्यातील कोणती घटना तुम्हाला सर्वाधिक प्रभावी वाटली?
सर्वाधिक मला प्रभावी त्यांची घटना म्हणजे एकीकडे एवढं मोठं दुःख पचवायचं आणि दुसरीकडे आपण त्या म्हणजे केलेल्या प्रतिज्ञेचा त्याग करून राष्ट्रप्रेमासाठी आपण तो त्याग करायचा, ही जी त्यांची घालमेल होती त्या सिच्युएशन मधली, म्हणजे त्यांचा मुलगा, एकुलता एक मुलगा खंडेराव कुमेरमध्ये एका कुमेरच्या युद्धामध्ये मारले गेले. त्यावेळेला त्यांनी अशी प्रतिज्ञा केली होती की सूरजमल जाट जो होता तिथला जाट, त्याच्या डोक्याच्या चिंधड्या केल्याशिवाय मी माझ्या मुलाचं अस्थि विसर्जन करणार नाही, असा त्यांनी तिथं प्रण केला होता. आणि मल्हाररावांना त्यावेळेला भीष्म पितामह म्हटलं जायचं, किंग मेकर, भीष्म पिता, अनेक उपाधींनी त्यांना नावाजले गेलेले. आणि त्यांनी एवढी मोठी प्रतिज्ञा केल्यानंतर पण त्यांना एक अशी सिच्युएशन आली की त्यांना ती प्रतिज्ञा माघारी घ्यावी लागली आणि त्या सूरजमल जाटाबरोबर त्यांना हात मिळवणी करावी लागली. ते फक्त आपल्या राष्ट्रप्रेमासाठी आणि स्वामी निष्ठा, पेशव्यांवरती त्यांची खूप निष्ठा होती, त्या गादीबद्दल ते प्रामाणिक राहिले, शेवटपर्यंत राहिले. आणि ती सिच्युएशन त्यांनी कशी हँडल केली असेल त्यांचं त्यांना माहिती. त्यामुळे मला तो फार म्हणजे वेदनादायक प्रसंग वाटतो त्यांचा.
अतिशय तुम्ही उत्कृष्ट उदाहरण सांगितलं की स्वतःचा मुलगा जो आहे तो तिथे आज बघतो एक एवढ्या मोठ्या युद्धामध्ये मृत पावल्यानंतर सुद्धा त्यांनी एक स्वतःच जे म्हणतो आपण एक बदला तो घेण्याऐवजी तिथे त्यांना तह करण्याची वेळ यावी.
वेळ आहे.
ह्या वेळेस त्यांची जी स्वामिनिष्ठा आहे किंवा देशप्रेम आहो म्हणजे मनाच्या विरोधातच सगळ्या गोष्टी ज्या आहेत, एक एक खूप मोठा त्याग स्वामिनिष्ठेपायी किंवा देशनिष्ठेपायी त्यांनी केलेला एकमेव उदाहरण मला वाटतं मल्हाररावजी होळकर आहेत.
आहे.
आणि अतिशय उत्कृष्ट लिखाण तुम्ही ह्या पुस्तकाच्या माध्यमातून मल्हारराव होळकरांचं केलेलं आहे. मला वाटतं इतिहास जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत हा तो त्यांचा त्याग आहे तो निश्चितपणे स्मरणात राहणार आहे त्यांना.
तोपर्यंत तो इतिहास. हो.
आणि हे साहित्य तुम्ही मला वाटतं आज संपूर्ण महाराष्ट्रातील नव्हे देशातील लोकांना, परवा दिवशीच आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत नरेंद्रभाई मोदी, त्यांनी त्यांचा नामोल्लेख ह्याच्यामध्ये केलेला आहे.
हो.
आणि मला वाटतं हे साहित्य स्वरूपात मांडण्याचं श्रेय हे तुमचंच की मल्हारराव होळकरांचा एवढा मोठा जो त्याग आहे किंवा ही जी घटना आहे ती तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने उकल करून ह्या तुमच्या पुस्तकामध्ये किंवा आपल्या ह्या मुलाखतीमध्ये मांडलेले. निश्चित हे तुमचं कार्य मला वाटतं खूप कौतुक, म्हणजे इतिहास प्रेमींसाठी कौतुकास्पदच आहे. माझा पुढचा प्रश्न आहे की या पुस्तकात मल्हाररावांच्या कोणत्या गुणांना विशेष विशेष तुम्ही महत्व दिलंय?
मला म्हणजे त्यांच्या गुणांची खाण आहेत. मल्हारराव होळकर म्हणजे अगदी गुणांची खाण आहे.
ओके.
त्यांचं एक म्हणजे त्यांच्या इतक्या गुणांमुळे तर ते सुभेदार पदापर्यंत गेलेले आहेत.
ओके.
आणि त्यांचं कर्तृत्व आहे, जिद्द आहे, चिकाटी आहे, स्वामीनिष्ठा आहे आणि राष्ट्रप्रेम.
राष्ट्रप्रेम, एवढे सगळे जे गुण आहेत ते निश्चितपणे आपण त्यांच्या गुणांची चर्चा करता करता म्हणजे मला वाटते काळ पुरणार नाही.
हो.
आणि तुम्ही अतिशय योग्य शब्दामध्ये ते शब्दांकित पुस्तकामध्ये केलेले आहे आणि वाचकांनी त्याचा निश्चितपणे लाभ घ्यावा. या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने सांगताय, परंतु मल्हारराव होळकरांचं हे व्यक्तिमत्व अनेक वर्ष इतिहासप्रेमी असो किंवा साहित्यिक असो यांच्यापासून मलाही विशेष वाटतंय की एवढं अडगळीत का पडावं.
हो.
हा, मला हे दुःखद प्रसंग आहे. शरद पवार जे ज्येष्ठ नेते आहेत त्यांनी तुम्हाला या मल्हारराव होळकर यांच्या चरित्राबाबत निश्चितपणे सहकार्य केलेलंच आहे आणि तुम्ही ह्या पुस्तकाच्या माध्यमातून आणि आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून सुद्धा अतिशय चांगली माहिती दर्शकांना उपलब्ध करून देतच आहात. आता इतिहास लेखन जर आपण बघितलं करताना तुम्हाला कोणत्या विषयास म्हणजे एक जबाबदारीची जाणीव जी आहे, आता हा ऐतिहासिक एवढा मोठा व्यक्तिमत्व जे आहेत, मग ह्या इतिहासातील अतिशय महत्त्वाच्या पुरुषाला तुम्ही लिखाणामध्ये उतरवताना नेमक्या कुठल्या जबाबदाऱ्या तुम्हाला जाणवल्या?
मला हे पुस्तक लिहिताना फार जबाबदारीने लिहावं लागलं. त्याचं कारणही तसंच आहे. इतिहासामध्ये मल्हाररावांविषयी फार चुकीचं काही पद्धती काही ठिकाणी लिहिलं गेलंय.
ओके.
मग त्यांचा तो चुकीचा इतिहास खोडणं आणि तो न दुखवता खोडणं.
ओके.
आणि जो खरा इतिहास आहे तो मांडणं आणि कोणालाही याच्यात मला कमी जास्तीचं लेखायचं नव्हतं.
ओके.
मला माझे मल्हारराव श्रेष्ठ कसे होते आणि त्यांनी इतका खडतर प्रवास कसा वाटचाल केली त्याची आणि त्यांचा प्रामाणिकपणा, राष्ट्रप्रेम असेल, त्यांचा शूरपणा हे मला मांडण्याची जबाबदारी माझी होती.
वाटचाल केली. ओके.
मग ते कोणालाही न दुखवता, कुठलाही समाज दुखवेल अशा पद्धतीचं न करता मला हे अगदी सोप्या पद्धतीने करायचं होतं. ती मी जबाबदारी पूर्ण केली असं मला वाटतं.
तुम्ही सकारात्मक दृष्टिकोन बाळगून ह्या इतिहासाचं जे लेखन आहे या पुस्तकाच्या स्वरूपात आपण व्यक्त केलेलं आहे. म्हणजे एकंदरीत जर मल्हारराव होळकर पाहिला आपण, किंवा आपण वर्चस्ववाद बघतो इतिहासामध्ये, इतिहासाचं विकृतीकरण अलीकडच्या काळामध्ये चुकीचा इतिहास लिहिणं किंवा वर्चस्ववाद म्हणतो, माझ्या समाजाचा नेता, माझ्या समाजाचा थोर पुरुष कसा मोठा, ह्याची एक स्पर्धा आपण बघतो. ह्या स्पर्धेमध्ये आपण मल्हारराव होळकरांचं अतिशय छान म्हणजे अतिशय मोजक्या शब्दामध्ये सकारात्मक दृष्टिकोनात त्यांचं चरित्र जे मांडलं, ही जबाबदारी अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडलेली दिसते. आणि हे वाचकांसाठी महत्वाचं काय तर एक निकोप स्पर्धा आपल्या साहित्य निर्मितीमध्ये होणं गरजेचं होतं. त्या स्पर्धेमध्ये तुम्ही अतिशय चांगली भूमिका घेताना दिसताय. तर मल्हाररावाबद्दल म्हणजे समाजात काही चुकीच्या ज्या आपण बोलल्या समजुती होत्या, असतील होत्या किंवा असतील म्हणतो आपण, त्याबद्दल तुम्हाला काही मोजक्या शब्दात काय सांगायचंय का? नेमक्या कुठल्या समजुती होत्या त्या?
मला इथं प्रामुख्याने इथं उल्लेख करावासा वाटतो की पानिपताचं जे युद्ध झालं तिथं मल्हारराव होळकरांची भूमिका ही स्पष्ट आणि ठाम होती.
ओके.
आणि मुख्य भूमिका होती. तिथला उत्तर भारतातला जो टापू होता तो मल्हाररावांनी पूर्णपणे त्यांना अवगतच होता. तिथं त्यांनी सराईतपणे कुठल्याही सांगू शकत होते. पण भाऊसाहेब हे व्यक्तिमत्व जर असं अभिमानी स्वाभिमानी असल्यामुळं आणि मल्हाररावांचं जे योगदान त्यांना होतं ते माहिती असतानाही त्यांनी त्यांना डावललं त्या ठिकाणी आणि ते अपयश मराठ्यांच्या पदरात पडलं. पण ते अपयशाचं खापर मल्हाररावांवरती फोडलं गेलं नंतर.
ओके.
म्हणजे त्यांनी ते युद्ध पूर्णपणे लढले नाही, ते तिथून पळाले, अशा बऱ्याच चर्चा झाल्या. पण होतं काय, मेन गोष्ट तिथं होती काय की भाऊसाहेबांनी स्वतःच त्यांच्या खाशाचा, म्हणजे त्यांच्या राणी पार्वती राणी ज्या होत्या आणि पेशव्यांचा जो खासा होता, त्यांना सुरक्षित पद्धतीने तिथं पोहोचवण्याचं, पुण्यामध्ये पोहोचवण्याची जबाबदारी महिलांची खास करून मल्हाररावांवरती त्यांनी सोपवलेली होती.
सोपवली होती.
आधीच जेव्हा त्यांना पराभवाचं दिसल्यानंतर त्यांनी मल्हाररावांवरती ती पूर्ण जबाबदारी, मल्हारराव त्या गोष्टीला तयार नव्हते ते युद्ध, आणि बरं ते युद्ध केलेले पण पण शेवटचा जेव्हा प्रसंग आला त्यावेळेला ते त्यांनी त्यांची जबाबदारी त्यांनी पूर्णपणे जबाबदारीने पार पाडली आहे. आणि तो चुकीचा इतिहास रंगवला त्याच्याबद्दल मला फार खेद वाटतो आणि मी ते बऱ्याच दाखल्यांनिशी ते सिद्ध पण केलेलं आहे.
बरोबर आहे. इतिहासामध्ये काही गोष्टी ज्या आहेत त्या लिखित स्वरूपात नाही मिळाल्या की ते काही गैरसमज निर्माण होतात आणि त्या बाबतीत जाणीवपूर्वक एखाद्या महापुरुषाला बदनाम करण्याचं कारस्थान जे आहे ते काही लोक मुद्दामून करत असतात. मल्हारराव होळकरांच्या बाबतीत सुद्धा हेच झालेलं असावं निश्चितपणे. अनेक महापुरुषांचा इतिहास हा लिखित स्वरूपात आपल्याकडे पाहायला मिळत नाही आणि अर्धवट ज्ञान म्हणजे अपूर्ण ज्ञान हे सैतानाचं डोकं असतं. निश्चितपणे असेच जे इतिहास प्रेमी असतात, एक अपूर्ण ज्ञान घेऊन स्वतःच काहीतरी गैरसमज निर्माण करून, समजुती निर्माण करून आपल्याच महापुरुषांचं जे आहे त्या बाबतीत गैरसमज डोक्यामध्ये ठेवून मी ज्या महापुरुषावरती प्रेम करतो तोच थोर आहे आणि दुसरा कनिष्ठ आहे. मला वाटतं ही एक सामूहिक जबाबदारी होती. परदेशी परकीय आक्रमण होती, त्यांना परतून लावायचं होतं. त्या सामूहिक जबाबदारीमध्ये एखादा व्यक्ती कमी पडतो असं मानणं मला वाटतं खूप चुकीचं आहे. तुमच्या मते मल्हाररावांचे जे योगदान आहे ते इतर योद्ध्यांच्या तुलनेत वेगळे कसं असू शकतं, ह्याचं काय असं थोडंसं सांगू शकता का?
हा, शौर्याने तर बघितलं तर मल्हारराव ग्रेटच होते. मग त्यांच्या बरोबरीने जे शिंदे होते, पवार होते, ते शूरच व्यक्तिमत्व होते सगळे. पण मला मल्हाररावांचं वेगळेपण असं वाटतं की त्यांना कोणताही राजकीय वारसा अथवा कोणत्याही राजघराण्यातनं ते आलेले नव्हते.
बरोबर.
स्वबळावरती त्यांनी मेंढपाळापासून जी सुरुवात केली ते सुभेदारांपर्यंतचा पल्ला त्यांनी गाठला. आणि हे फार खडतर प्रसंगातून आणि अति प्रतिकूल, म्हणजे 3 वर्षातच त्यांचं पितृछत्र हरवलेलं होतं, मामाच्या घरी त्यांचं पालनपोषण झालं होतं आणि अशा प्रतिकूल परिस्थितीतून त्यांनी फार मोठं योगदान दिलेलं होतं आणि हाच वेगळेपणा मला वाटतो त्यांच्यात.
बरोबर. निश्चितपणे एखाद्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये म्हणजे शून्यातून विश्व निर्माण करण्याचे जे सामर्थ्य होतं ते मल्हारराव होळकरमध्ये दिसून येतं. आणि अलीकडच्या काळामध्ये आपण बघतो की राजकीय वारसा असेल तरच आमदार खासदार त्याच घरामध्ये निवडून येतात. झेडपी पंचायत समितीचे सदस्य असो किंवा ग्रामपंचायत सदस्य असो, एखादा राजकीय वारसा असेल तरच निवडून येतात. म्हणजे आज मल्हारराव होळकर जे आहेत ते निर्माण होण्याची गरज आजच्या लोकशाहीमध्ये निश्चितपणे भासते आहे.
निश्चय आहे.
आता आजच्या तरुण पिढीने मल्हाररावाकडून कोणते धडे घ्यायला हवेत मला वाटतं?
आजच्या तरुण पिढीचं काय आहे की संयम नाहीये.
ओके.
मल्हाररावांसारखे विचारसरणीची गरज आहे. मल्हाररावांचे चरित्र वाचून विचार करून त्यांनी ते विचार आत्मसात केले पाहिजेत. त्यांच्याकडून शिकण्यासारखं जिद्द आहे, त्यांच्याकडून शिकण्याची निडरता आहे, त्यांच्याकडून शिकण्यासारखं निष्ठा आहे, जी आपल्याला आज समाजात दिसत नाही. ती निष्ठा म्हणजे शेवटपर्यंत त्यांनी जी स्वामी निष्ठा आहे ती जपलेली आहे, राष्ट्रप्रेम आहे ते जपले आहे. त्यांना काही प्रलोभन आले नसतील का त्या काळी? पण एवढा शूर व्यक्ती होते की त्यांना प्रलोभन पण अनेक आली, मुघलांकडून आली, पोर्तुगालकडून आली, पोर्तुगीजांकडून आली, पण त्यांनी कुठल्याही ह्याला बळी न पडता त्यांनी स्वामी निष्ठेला आणि राष्ट्रप्रेमाला जे महत्त्व दिलं, ती निष्ठा असणं, जपणं हे मला फार म्हणजे आजच्या तरुण वर्गाला सांगावंसं वाटतं.
एकुलता एक मुलगा युद्धामध्ये ज्यावेळेस मृत पावतो त्यावेळेस फक्त आणि फक्त स्वामीनिष्ठा आणि देशहित लक्षात घेऊन स्वतःचा जो त्याग आहे, स्वतःचा स्वार्थ न बघता संपूर्णपणे त्यांनी त्याग जो आहे तो तिथे दिलेला दिसतो.
त्यांनी
असं व्यक्तिमत्व निश्चितपणे इतिहासामध्ये सुवर्णाक्षरांना लिहिलं गेलं पाहिजे. आणि मला वाटतं अलीकडचा जो इतिहास आहे त्याच्यामध्ये खूप वादंग, म्हणजे शिक्षण पद्धतीमध्ये आपण बघतो की शिक्षण पद्धतीमध्ये इतिहासातून खूप वादंग निर्माण झालेले होते.
हो हो.
मग तुम्हाला काय वाटतं की इतिहास शिकवण्याची जी पद्धत आहे त्याच्यामध्ये काही सुधारणा होण्याची गरज आहे का?
इतिहास म्हणजे तेवढं तर मी माझं योग्यता अजून समजत नाहीये की ती पद्धती कशी असावी, पण एवढं मी निश्चित सांगू शकते की जो इतिहास मुलांना आतापासून शिकवला जातो तो खरा इतिहास शिकवा. ज्यांनी योगदान दिले, आता मल्हारराव होळकरांविषयी आपण बोलतोय म्हणून तेवढाच विषय येईल, पण जे मल्हारराव होळकरांनी पण इंग्रजांबरोबर युद्ध केलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे यशवंतराव होळकरांनी जे योगदान दिलं इंग्रजांविरुद्ध, जर यशवंतराव होळकर त्यावेळेला जर यशस्वी झाले असते आणि सगळ्या राजांनी जर त्यांना साथ दिली असती तर इंग्रजांनी आपल्या देशावरती राज्यच केलं नसतं. हा खूप मोठा इतिहास आहे. आणि त्यांच्यानंतर त्यांच्या कन्या भीमाबाई होळकर त्यांनी सगळ्यात आधी लढा, स्त्रीचा लढा आणि स्त्री सेनानी त्यांनी पहिल्यांदा निर्माण केली. अहिल्याबाईंनी तर स्त्री सेना तयार केलेलीच होती.
केलेलेच होते.
त्याच्यानंतर भीमाबाई होळकरांचा पण खूप मोठा लढा होता इंग्रजांना, पण तो कुठेही इतिहास आज शालेय पाठ्यपुस्तकांमध्ये शिकवला जात नाही. म्हणजे इंग्रजांविरुद्धचा पहिला लढा कोणी दिला असेल तर तो काही इतिहास आहे तो वेगळ्या पद्धतीने शिकवला जातो.
वेगळ्या पद्धती.
पण यशवंतराव होळकरांचा, भीमाबाई होळकरांचा इतिहास कुठेच आज दिसत नाही. मग हा जो दुटप्पीपणा आहे तो अगदी म्हणजे मला दिसून येतो, तो कुठेतरी सुधारला पाहिजे आणि त्याची मागणी मी नक्कीच सरकारकडे करेल.
इतिहास लिखाणामध्ये वर्चस्ववाद जो आहे तो झालेलाच आहे आणि त्यामुळं निश्चितपणे जो बहुजन समाज आहे तो एकवटलेला दिसत नाही किंवा वर्णवर्चस्ववाद त्या काळीही होता, आजही आहे.
हो. हो.
आणि त्यामुळं निश्चितपणे आज लोकशाहीचा जो तोटा होतोय तोच तोटा ह्या देशाच्या एकसंधपणामध्ये इतिहासामध्ये सुद्धा झालेला दिसतो. कारण सर्व जी विविध विविध घटकांचे जे लोक होते ते ह्या वर्चस्ववादामुळेच एकत्र त्यावेळी येत नव्हते आणि आजही येत नाहीत. त्यामुळे निश्चितपणे आपली एकी कमी पडते आणि जागतिकीकरणाच्या वाऱ्यामध्ये जे आज बघतोय की ससे होलपट, सर्वसामान्यांचे ससे होलपट, मग तो कुठल्याही जाती धर्माचा असो, त्या काळीही झालेले दिसते. तुम्ही हा इतिहास, ज्वलंत इतिहास जो आहे भारताचा, तो या पुस्तकाच्या माध्यमातून मल्हार युग, मला वाटतं हे मल्हार युग जे आहे ते प्रत्येक दर्शकानं वाचण्याची गरज आहे. आणि हा ज्वलंत इतिहास, हा अतिशय प्रतिकूल परिस्थितीमधला महापुरुष जो आहे तो प्रत्येक घराघरामध्ये पोहोचवण्यासाठी प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी सर्व दर्शकांना निश्चितपणे आव्हान करतो. आपण प्रगती चळवळ युट्यूब चॅनलमध्ये आमच्या दर्शकांसाठी तुमच्या बिझी शेड्यूलमधनं आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी, साहित्य निर्मितीसाठी आमच्या दर्शकांच्या वतीनं प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
धन्यवाद.